नमस्कार दोस्तों, तो आज आ, हम लोग आए आज केलवा बीच. आप देख सकते हैं, ये केलवा बीच है. आज संडे है और बहुत भीड़ है, तो अंदर जाके देखेंगे हम लोग कि आज क्या क्या है अंदर और कितना भीड़ है तो और क्या क्या फैसिलिटी है अंदर. तर मित्रांनो, आप पाहू शकतो, गेट एंट्री आहे बीचवर जाण्यासाठी.
चला मागे.
तर मित्रांनो, आपण गेटमध्ये एंट्री घेतली आहे आणि अ, आपण समोरच पाहत आहेत तर अ, लहान मुलांना खेळण्यासाठी खेळण्याची दुकान लागले आहेत आणि नाही ना करताना आपल्याला इथे आंबे मिळणार आहेत, ताडगोले आणि सुकवलेली बोरं पण भेटणार आहेत. हे बघा, ही दुकान आहेत तिकडे, तर गावची आपल्याला फळं खायला मिळतील. तर मित्रांनो, आता आपण बीचवर पोहोचले आहेत, तर आपण पाहू शकतील समोरच दिसत आहे बीच, केलवा बीच आहे हा आणि खूप गर्दी आहे. आज रविवार असल्या कारणाने सर्व गर्दी जास्त आहे आणि मे महिन्याची सुट्टी पण आहे. तर आपण पाहिलं तर लहान मुलांना कार आहेत, मोठ्या मुलांना रायडिंग करण्यासाठी अ, मोठ्या गाडी आहेत आणि घोडागाडी आहे, आपण घोडागाडीचे सैर करू शकतात. तर अ, असा बीच अ, फिरण्यासाठी आपल्याला नक्कीच केलवा बीचला एकदा तरी भेट दिली पाहिजे. इतका सुंदर आणि स्वच्छ आहे हा बीच, तर आपण एकदा आल्यानंतर पाहून पाहणार आहेत.
तर मित्रांनो, आपण पाहू शकतील भरती चालू आहे आणि जोरजोरात लाटा येत आहेत. हे बघा, तो बहुत खूबसूरत नजारा है और दोस्तों, यही नज़ारा देखने के लिए लोग इतना खर्चा करके गोवा में जाते हैं, तो हम लोग गोवा में जाते हुए केलवा बीच में आते हैं. तो आप देख सकते हैं मित्रांनो, पाहू शकता आज आपण खूप गर्दी आहे आज आणि मोठमोठे लाटा जाते बघा. अरे बापरे, धक्का दिला मला बघ. ए वा वा.
तर बोट पण आहे, तर बोटीची पण सैर आपण करू शकतात. अगदी आपल्याला कमी किमतीमध्ये बोटीमध्ये फिरायला मिळेल. आणि पाहिल्यास तर आताच बोट आलेली आहे आणि नाही नाही करताना दहा लोकांना एका वेळी घेऊ शकतील.
तसेच पाहिले तर फोटोग्राफर आहेत, इथे आपल्याला फोटो काढून मिळतील चांगल्या प्रकारे. आणि सायकल रायडिंग आहे, हे बघा समोर दिसत आहे आपल्याला सायकल रायडिंग. तर विविध प्रकारचे आपण रायडिंग पण ठेवले आहेत इथे, आपण सायकल रायडिंग पण करू शकतात, उंटाची रायडिंग करतात. परत जीप आहे, त्या जीपमध्ये पण आपण पूर्ण बीचवर फिरू शकतात. हे बघा समोरच आपल्याला दिसत आहे. तर अशा विविध प्रकारे रायडिंग ठेवले आहेत. सर्व फिरून झाल्यानंतर म्हणजे आमचं आवडतं ठिकाण आहे का पाणीपुरी, शेवपुरी आणि खूप चविष्ट असते. गावचेच आहेत काका काकी, तर आम्ही नेहमीच आल्यावर इथे येतात आणि पाणीपुरी शेवपुरीचा स्वाद घेतात. तर आता आमची जी ऑर्डर दिली होती ती आलेली आहे.
अजून दोन आणि एक मला चपटी, एक भाऊ.
और दोस्तों यहाँ की जो पानीपुरी शेवपुरी है बहुत टेस्टी रहती है, तो आके यहाँ की पानीपुरी नक्कीच टेस्ट करा.
पागल आदमी है. No reaction. खाण्यात बिझी आहे, बिझी आहे खाण्यामध्ये. पाची चपली.